तुमच्या माध्यमातून शासनाला आणि सभागृहाला मी माहिती देऊ इच्छितो की अध्यक्ष महोदय, शनिवारी सकाळी 3:30 वाजता साकीनाका विभागामध्ये शास्त्रीनगर काजूपाडा या ठिकाणी गोहत्या करण्यात आलेली आहे आणि याचे परिणाम तर संपूर्ण काल आषाढी एकादशी निमित्त संपूर्ण
उपाध्यक्ष कुठे आहेत?
हिंदू लोकांच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. अध्यक्ष महोदय, माझं नशीब आहे की मुख्यमंत्री आणि गृहमंत्री या ठिकाणी आलेले आहेत.
उपाध्यक्ष
साकीनाका पोलीस स्टेशन, JCB असेल, ECB असेल किंवा साकीनाका पोलीस स्टेशनचे अधिकारी, त्यांचा आभार व्यक्त करतो. तातडीने सकाळी 4 वाजता त्या ठिकाणी भेट देऊन काही आरोपींना त्या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे.
कोणी?
अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की हे जे आरोपी पकडले गेलेले आहेत हे त्या ठिकाणी याचा मुख्य आरोपी हा रोहब याकूब कुरेशी आहे, याची 3 मुलं पकडलेली आहेत.
पण होमची नाही आहे हे तर आपल्या GAD कडनं यायला पाहिजे ना.
अध्यक्ष महोदय, हे रॅकेट जरीमरी ते बीड जिल्ह्यापर्यंत आहे.
एकच गाडी
या बीड जिल्ह्यामधून अशा प्रकारे वाहतूक करून या जरीमरी विभागामध्ये या गाळ्यामध्ये कत्तल केली जाते. माझी आपल्याला शासनाला विनंती आहे की कठोर कारवाई करून या रोहब याकूब कुरेशी हा जो मुख्य आहे या आरोपीला आपण पकडण्यात यावं. या आरोपीच्या पाठीमागे मुख्य कोण आहे, यांना सहकार्य कोण करतंय हे आपल्यास उघडीत येईल. म्हणून माझी विनंती आहे की सर्वात पहिलं रोहब याकूब कुरेशी यांना तातडीने याच्यावरती कारवाई करून याला अटक करण्यात यावी.